प्रेमाच्या जाळ्यात ओढून लूट! बीडमधून तीन आरोपी जेरबंद. जिल्ह्यात एक मोठा फसवणुकीचा प्रकार समोर आला आहे. प्रेमाच्या जाळ्यात ओढून एका व्यक्तीला एक लाख रुपये ऑनलाईन ट्रान्सफर करण्यास भाग पाडणाऱ्या आणि त्याला धमकावणाऱ्या तीन आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेने ताब्यात घेतले आहे. ही घटना चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एम I D C परिसरात घडली. आरोपींनी पीडित आणि त्यांच्या मैत्रिणीचे फोटो, व्हिडिओ काढून व्हायरल करण्याची धमकी दिली होती. त्यानंतर एक लाख रुपये ऑनलाईन ट्रान्सफर करून घेतले. गुन्हे शाखेच्या पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या नेतृत्वाखालील पथकाने या प्रकरणाचा तपास करत बीडमधून आरोपींना पकडले. त्यामध्ये प्रमुख सूत्रधार प्रियंका पांडुरंग ढलपे हे फरार असून तिचा शोध सुरू आहे. तिन्ही आरोपींवर एम I D C police ठाण्यात गुन्हा दाखल असून पुढील तपास सुरू आहे.